नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. गावचे नाव पूर, आम्हाला करू नका दूर, ग्रामस्थांची हाक. खानापूर तालुक्याच्या दक्षिण टोकावरील शेवटचे गाव म्हणजे पूर. पूर गाव हे आळणावर रामनगर रस्त्याला गोधोळी गोदगेरीहून जोडणारे गाव. या गावचा संबंध खानापूर तालुक्याशी असला तर व्यवहार मात्र आळणावरला जोडले जातात. यामुळे गावाला जोडणारा पूर ते आळणावर हा संपर्क रस्ता अत्यंत धोक्याचा बनला आहे. खानापूर तालुक्याच्या हद्दीत येणारा रस्ता व तालुक्यातील रस्ता व नाल्यावरील पूल हा धोकादायक असल्याने शालेय विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला पडताना दिसतोय. नाल्यावर असलेला पूल जेमतेम ट्रॅक्टर जाण्याइतका आहे. या पुलाचे कठडेही तुटले आहेत. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन जावा लागतोय. यासाठी तात्काळ या पुलाच्या कठड्याची दुरुस्ती करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी आमदार तथा खासदार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या पुलासंदर्भात बोलताना येथील सामाजिक कार्यकर्ते ज्योतिबा सुतार म्हणाले,
एक ब्रिज आहे, ब्रिजवरून नदीचं ब्रिज आहे. हे नदीचं ब्रिज कित्येक दिवसापासून हे साईडचं पूर्ण कटावंजन गेलेलं आहे. तिकडचं साईडचं कटावंजन गेलेलं आहे, त्या साईडचं कटावंजन गेलं आहे आणि ब्रिज हे क्रॅक गेलेला आहे.
खालनं खालनं बार खालनं क्रॅक झालाय ब्रिज.
आणि ह्या पूरगावच्या ग्रामस्थांनी आमदार साहेबाकडनं त्यावेळेला निवेदन दिलं होतं, एम पीकडे निवेदन दिलं होतं, परंतु अजून त्यावेळेपासनं जे मागचे जे आमदार होते, मागचे जे एम पी होते त्यांना निवेदन दिलं होतं या पूरच्या गाव गावच्या आणि ग्रामस्थ लोकांनी. आणि अजून सुद्धा ह्या का ब्रिजचं काम काही झालेलं नाही आहे. आणि ही जायची साईडची कटावंजन आहे, सगळ्याची समस्या आहे. ही मुलं शाळेची मुलं येऊन शाळेची मुलं ह्याच्यामध्ये जातात. आणि आत्ताच आम्हाला स्टेटमेंट सांगितलं की मुलं सुद्धा शाळेमध्ये सायकल घेऊन जाताना त्या ब्रिजवरनं साईडवरनं पडलेत म्हणून यांनी काकाने सांगितले पूरगावच्या ग्रामस्थांनी. आणि आज पूरगावचेच एवढंच नाही तर ह्या भागातले गोदोळी, गोदगेरी, तावरकट्टी, बाळगुंद, गुंडोळी, बिसनेनट्टी ही सर्व ह्या पब्लिक आणि ही आजूबाजूचे सर्व आमचे शेतकरी बांधव, त्या बांधवांची अशी समस्या आहे की बैलगाडी सुद्धा जाताना सुद्धा बैलगाडी जर इकडं तिकडं जर बैलाने ओढले तर पुरा पुरा ह्या नदीमध्ये जायची अशी परिस्थिती आहे.
गोदगिरी, बाळगुंद, बिसनेटी, बिसनेटी पब्लिक ट्रॅफिक, उसात उसाचे ट्रॅक्टर पण जाताना वेळी
आणि या परिस्थितीमुळे अजून हे काम असं भरपूर झालं. आज सकाळ सकाळी सुद्धा प्रचंड प्रचंड पावसामुळे झाल्यामुळे पूर्ण या नदीवरून पाणी गेलेलं आहे आणि शाळा बंद असल्यामुळे आता मुलं सुद्धा ह्या ब्रिजावरून जातात.
वरनं पाणी गेलंय, पोरं शाळा बंद होती, शाळा
आणि सांगायचं म्हटलं तर या सरकारकडे एक आम्ही सर्व या म- म- विनंती करतो पूर गावच्या ग्रामस्थ व गु- गुंडोळी, गोदोळी, गोदगिरी, अ, पु आपलं म, बिसनेनट्टी सर्व या ग्रामस्थाच्या वतीनं या लवकरात लवकर या ब्रिजाचं अ, काम व्हावं आणि नवीन ब्रिज अ, म, सरकारनं याच्यावर दक- न न आळशीपणा घेता, न दखल अंदाज न घेता लवकरात लवकर या ब्रिजचं काम व्हावं. त्याचबरोबर आमच्या मी खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीचा एक भा- भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ह्या नात्यानं मी सांगतो, भाजपचे कार्यकर्ते म्हणून मी सांगतो की खानापूर तालुका माझे लाडके आमदार अ, जी विठ्ठल सोमण्णा हलगेकर साहेबांनी सुद्धा आणि लाडके आपले खासदार जी अ, कागेरी साहेब यांनी सुद्धा या ब्रिजाचं लवकरात लवकर अ, ही पाहणी करून लवकरात लवकर या ब्रिजाचं काम हातीपाती घेऊन लवकरात लवकर या ही जी समस्या आहे ती समस्या लवकरात लवकर सरकारकडनं अनुदान मिळून त्या ब्रिजाचं काम करून द्यावं असं.